दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर माझ्या मागे जर पहिलं कोण लागलं ला असेल तर आदित्य ठाकरे काय केलं त्यांनी दादर स्मशानभूमीमध्ये जी काही रांक लागते विधी करण्यासाठी एक मिनिट मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतोय की श्रीकांतजी फोनवरनं आपल्याशी मार्गदर्शन करणार आहेत मी आपण त्यांचं स्वागत करूया आणि मार्गदर्शन फोनद्वारे ऐकूया धन्यवाद सर्वप्रथम सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आज आ, मला यायला उशीर झाला कारण की आज सांगोला अक्कलकुवा साखरी त्याच्यामध्ये फ्लाईट लेट म्हणून येता येत आपण पाच मिनिटांमध्ये मी पोहोचतोय तिथे पण तरीही आचारसंहिता असल्या कारणाने आपल्या सगळ्यांशी संवाद या फोनच्या माध्यमाने साधतोय मला आपल्या सगळ्यांना एवढं सांगायचंय की मला वाटतं गेले पंधरा वर्ष सरवणकर साहेब आपल्या सेवेमध्ये आहेत आपल्यासाठी काम करतायत एक कार्यकर्त्याच्या मागे उभं राहण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि मला वाटतं हे वारंवार उदाहरण आपण पाहिलेलं आहे की कार्यकर्त्यासाठी सर्व काही करण्याचं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नेहमी करत असतात त्याला ताकद देण्याचं काम आज मुख्यमंत्री मोदय करत असतात म्हणूनच ही जी शिवसेना आहे ही शिवसेना एक परिवार आहे आणि आम आमचा एक एक पदाधिकारी कार्यकर्ता या परिवारातील सदस्य आहे म्हणून हा कार्यकर्ता कसा पुढे जाईल हा सदस्य कसा पुढे जाईल त्याच्यासाठी त्याच्या मागे पूर्ण ताकद लावण्याचं काम मान्य मुख्यमंत्री मोदय करतात आपण हे उदाहरण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा केंद्रामध्ये मंत्रीपद द्यायचं होतं तेव्हा देखील आपण अनुभवलं त्यांनी मुलाला केंद्रीय मंत्री नाही केलं त्यांनी एका कार्यकर्त्याला एका शिवसैनिकाला एका ज्येष्ठ शिवसैनिकाला मुख्यमंत्री मंत्री केलं मला वाटतं आज देखील सदा सरवणकर साहेबांच्या माध्यमाने एक शिवसैनिक आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आज त्यांच्या बरोबर त्यांच्या मागे जसे आपण गेले अनेक वर्ष उभ्या आहात तसं पुढेही त्यांच्या मागे उभे राहा अशी विनंती करण्यासाठी आज तुमच्या समोर आम्ही लोक आहोत आज मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वा दोन वर्ष चांगलं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे मोठ्या मोठ्या योजना आल्या मोठे मोठे डेव्हलपमेंटची काम आज आपण पाहता की मुंबई बदलते गेले अनेक वर्ष ज्यांच्या हातामध्ये मुंबई होती ते मुंबईसाठी काय केलं त्यांनी आज या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त घरांचा प्रश्न आहे घरांचा प्रश्न हे लोक जी आहे ती कधीच सोडू शकली नाही जे आहेत ही पंधरा वर्ष ट्रान्झिट कॅम्प मध्ये राहत आहेत एस आर प्रकल्प रखडलेत म्हाडाचे प्रकल्प रखडलेत पण प्रकल कधी यांना वाटलं नाही की मुंबईकरांना जे आहे मराठी माणसाला त्याचं हक्काचं घर द्यायला पाहिजे त्या हक्काचं घर देण्याची सुरुवात जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केली आपल्या सरकारने केली आणि मला वाटतं सरवणकर साहेबांच्या पण विधानसभेमध्ये असेच रखडलेले प्रकल्प होते ते देखील मार्गी लावण्याचं काम करत आज जेवढे प्रकल्प रखडलेले आहेत एसआरए असेल महाडा असेल आज रमाबाई नगरचं उदाहरण आहे घाटकोबरच जिथे सोळा हजार घर जी आहेत ही सरकार बांधून देणार आहे बीडीडी चाळचा विषय आहे बीडीडी चाळीमध्ये पोलिसांच्या घरांचा विषय होता तो देखील सोडवण्याचं काम केलं एसआरएचे प्रश्न असतील ते दे देखील सोडवण्याचे काम केलं मला वाटतं हे सरकार जे आहे लोकांचं दुःख दूर करण्यासाठीच हे सरकार आहे तर मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की गेल्या अनेक वर्ष ज्यांनी आपल्याला फक्त ग्रहित धरण्याचं काम केलं अशा लोकांना जे आहे यावेळेस विधानसभेमध्ये त्याची जागा दाखवणं खूप गरजेचं आहे एका कार्यकर्त्याच्या बरोबर उभं राहणं गरजेचं आहे सदा सरवणकर साहेब इतके वर्ष काम करतायत आणि मला वाटतं मला वाट पूर्ण कॉन्फिडन्स आहे पूर्ण विश्वास आहे की या वेळेस देखील सदा सर्वंकर साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामधून निवडून येतील एवढं सांगण्यासाठी आपल्या सगळ्यांना मी आ, आज फोनद्वारे संवाद साधतोय एक दोन मिनिटामध्ये मी तिथे पोचतोय सगळे मोठ्या संख्येमध्ये जमा झालेत पण आता सगळीकडे महाराष्ट्राभर प्रचार सुरू असताना कुठे ना कुठे तरी पोचायला उशीर होतो तर त्याची दिलगिरी देखील व्यक्त करतो सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका